श्री शिवलीलामृत अध्याय तिसरा राजा कल्माषपादाची कथा. या अध्यायाची फलश्रुती रात्रीच्या प्रथम प्रहरी रोज वाचावा, भूतबाधा नाहीशी होईल. याचा उपयोग घरातील कर्त्या माणसाने करावा. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, सज्जन हो, पूर्वी इक्ष्वाकू वंशात मित्रसह नावाचा एक चक्रवर्ती सम्राट होऊन गेला. मृगयेसाठी गेला असताना त्याने एका राक्षसाला मारले. तेव्हा सुडाने पेटलेल्या त्याच्या भावाने मनुष्यरूपात राजाची भेट घेतली व त्याला आपले पाककौशल्य दाखवून त्याच्या प्रासादात आचार्याची नोकरी मिळवली. पुढे वसिष्ठ ऋषी नृपभेटीस आले असताना त्याने भाज्यांमध्ये नरमांस शिजवून पंक्तीत वाढले. ही गोष्ट अंतर्ज्ञानी वशिष्ठांना समजताच त्याने संतापाने राजाला तू निर्जन वनातील राक्षस होऊन नरमांस खाशील असा शाप दिला. राजाने चौकशीसाठी आचार्यांना बोलवले, पण तो केव्हाच पळाला होता. तेव्हा ऋषींनी अकारण शाप दिला म्हणून संतापलेल्या राजाने त्यांना प्रतिशाप देण्यासाठी हातात पाणी घेतले, पण पट्टराणी मदयंतीने त्यांना परावृत्त केले. राजाने ते पाणी आपल्याच पायावर टाकले, त्यामुळे पाय काळे पडून त्याला कल्माषपाद नाव पडले. सत्यप्रकार कळताच ऋषीने त्याला तू 12 वर्षांनी राक्षस योनीतून मुक्त होशील असा उशाप दिला. ऋषी शापाने राक्षस झालेला कल्माषपाद भुकेने कासावीस होऊन भटकत असता त्याने एका ब्राह्मणास खाऊन टाकले. म्हणून त्याच्या पत्नीने त्याला तू शापमुक्त होऊन घरी जाशील तेव्हा पत्नीशी रममाण होताच मरण पावशील असा शाप दिला. त्यानंतर ती सती गेली. शापमुक्त होऊन राजा घरी परतला तेव्हा त्याने ही गोष्ट आपल्या स्त्रियांना सांगितली. त्यामुळे त्यांना खूप दुःख झाले. या सर्व घटनांनी बेचैन झालेल्या राजाने गृहत्याग करून वनगमन केले. पुढे गौतमांची भेट झाल्यावर त्यांना स्वतःचे दुःख सांगून यातून सुटका होण्यासाठी काही मार्गदर्शन करावे अशी विनंती केली. तेव्हा गौतम ऋषींनी त्याला श्री क्षेत्र गोकर्ण महाबळेश्वरची पावन कथा सांगितली. त्या क्षेत्राचे महात्म्य विशद करत असताना एक अत्यंत पापिनी स्त्री गोकर्ण क्षेत्री कशी आली, तिला शिवरात्रीस उपोषण, जागरण व पूजन कसे घडले आणि त्याच्या पुण्यप्रभावाने ती यमलोकी न जाता शिवलोकी कशी गेली त्याविषयीची समग्र हकीकत सांगितली. गौतमांच्या मार्गदर्शनानुसार राजा कल्माषपाद श्री क्षेत्र गोकर्णास गेला व तेथे शिव आराधनेत रममाण होऊन ब्रह्महत्येच्या पातकातून मुक्त झाला व अंती शिवलोकी गेला. श्री सांब सदा शिवार्पणमस्तु. शुभं भवतु. ओम नमः शिवाय. हर हर महादेव.